सिल्लोड तालुक्यातील अंधारीसह परिसरामध्ये वनगाई, रानडुक्कर, सांबर, काळवीट तसेच हरणाचे कळप उभ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत असल्याने जंगली जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. डोंगराच्या कुशीमध्ये वसलेल्या या गावाला गेली अनेक वर्ष येथे पावसाची कमी असल्याने येथील शेतकऱ्यांना कायम दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. मात्र यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मृग नक्षत्रात जोरदार पाऊस झाल्याने अंधारीसह परिसरामध्ये शंभर टक्के पेरणी झाली आहे. मृग नक्षत्रात पेरणी झाल्याने पिके देखील जोरदार बहरली आहे आणि माळरान हिरवेगार झाले आहे. परंतु गावाच्या आजूबाजूला डोंगर आणि माळरान असल्यामुळे तेथे जंगली जनावरांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. वनगाई, रानडुक्कर, सांबर, काळवीट आणि हरणांचा कळप उभ्या पिकामध्ये शिरत असून हाती आलेल्या मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान हे प्राणी करत आहे. त्यामुळे मका, भुईमुग, उडीद, मूग यासह पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वन्य प्राण्यांचे मोठे मोठे कळप असून त्यांना शेतातून हुसकावून लावणे हे जिकरीचे झाले आहे. रात्री बेरात्री पिकांचं संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रभर बांधावर जागरण करावे लागत आहे. रानटी जनावरांना शेतातून हुसकावण्यासाठी फटाक्यांचाही आवाज करावा लागत आहे.
माझ्या पायथ्याशी डोंगरापाशी डोंगर असल्यामुळे हे रानप्राणी सांबर, डुक्कर यांनी पूर्ण नुकसान केली. भुईमुग, कापूस आणि मक्कामध्ये पूर्ण हे नुकसान केल्यामुळे माझं पूर्ण नुकसान झालेलं आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन याचे जनावरांचा बंदोबस्त करून या जनावरांना शेतकऱ्यांना फार दिवसभर काम करून रात्रभर जगावे लागत आहे. पूर्ण बॅटरी का फटाके फोडून आम्ही पूर्ण त्रस्त झालेले आहे. दिवसभर फार कष्ट करून आणि संध्याकाळी आम्हाला पूर्ण अ, शेतामध्ये फिरावं लागत आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष द्यावे.
रानटी जनावरांच्या उपद्रवामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे संबंधित वन विभागातील अधिकाऱ्यांनी या रानटी जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहे. Akbar Khan, M C N news, Andhari.